नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मुलगी ही परक्याचं धन असते का, तर ही कथा मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गावात एकदा जोरात सनई चौघडा वाजत होता. सर्वत्र लग्नाचा उत्साह पसरलेला होता. सावित्रीच्या घरात मात्र वातावरण गंभीर होते. तिच्या वडिलांनी लग्नाची तयारी केली होती, पण तिच्या मनात अनंत विचार चालू होते. मुलगी परक्याचे धन म्हणजे परक्याचं धन हे वाक्य वारंवार तिच्या कानात घुमत होतं. सावित्री गावातील सुंदर, हुशार आणि कर्तृत्ववान मुलगी होती. तिच्या आईवडिलांनी तिला मुलासारखं वाढवलं होतं. शिक्षणात ती नेहमी पहिली असायची. गावातील लोक म्हणायचे, सावित्री एक दिवस आपलं नाव मोठं करेल. पण जेव्हा तिच्या लग्नाची गोष्ट निघाली, तेव्हा तिचे स्वप्न एका क्षणात मोडून पडले. बालपण आणि स्वप्न. सावित्री लहानपणापासूनच मोठी स्वप्न बाळगून होती. ती म्हणायची, मला डॉक्टर व्हायचंय. पण समाजातील लोकांच्या मनात अजूनही जुन्या रूढी आणि परंपरा घट्ट मुरल्या होत्या. मुलगी ही फक्त घर सांभाळण्यासाठीच असते, असे त्यांना वाटायचे. सावित्रीच्या वडिलांना तिची स्वप्ने माहिती होती, पण समाजाच्या दबावाखाली तेही तिचे स्वप्न मोडायला तयार झाले. लग्नाचा निर्णय. सावित्रीचे वडील तिला सांगत होते, बाळा, तू कितीही मोठी झालीस तरी या समाजाच्या नियमांना आपण फोल ठरवू शकत नाही. लग्न हीच मुलीचं अंतिम गंतव्य आहे. सावित्रीने डोळ्यात पाणी आणत विचारलं, बाबा, मी स्वतःच्या पायावर उभं राहू इच्छिते. डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करायचंय. तिच्या वडिलांनी एक दीर्घ सुस्कारा टाकत उत्तर दिलं, तुझं शिक्षण आम्ही केलं, पण आता समाजाचं म्हणणंही ऐकायला लागतं. नव्या प्रवासाची सुरुवात. सावित्रीचं लग्न रामनाथसोबत ठरलं. रामनाथ मोठ्या शहरात राहणारा सुशिक्षित तरुण होता. सावित्रीला वाटलं, कदाचित तिच्या स्वप्नांना आता नवे पंख मिळतील. पण लग्नानंतर तिला कळलं की तिचे आयुष्य फक्त कुटुंबातच मर्यादित राहणार आहे. संघर्षाची ठिणगी. रामनाथच्या घरात तिच्या विचारांना जरातरी स्थान नव्हतं. एकदा तिने डॉक्टर होण्याचा आपला विचार सांगितला, तेव्हा रामनाथच्या आईने हसून विचारलं, घर सांभाळायचं सोडून डॉक्टर होण्याचा विचार कसा येतो? सावित्रीचं मन खूप दुखावलं. ती मनात विचार करायची, मुलगी म्हणजे खरंच परक्याचं धन आहे का? हा तिची स्वप्न कधीच महत्त्वाची मानली जात नाहीत. नव्या उमेदीसह उठाव. एक दिवस सावित्रीने ठामपणे निर्णय घेतला. तिने रामनाथशी स्पष्ट बोलून सांगितलं, मी माझ्या स्वप्नांसाठी लढणार. जर तुमच्या घराला ते मान्य नसेल तर मी एकटीच लढेल. सुरुवातीला रामनाथला तिचा निर्णय खूप अवघड वाटला, पण सावित्रीच्या धाडसाने त्याचा दृष्टिकोन बदलला.
संघर्ष आणि यश. सावित्रीने परत शिक्षण सुरू केलं. कधीही हार न मानता ती दिवसरात्र मेहनत करू लागली. तिने मोठ्या यशाने डॉक्टर पदवी मिळवली. गावातील लोकांना हे ऐकून आनंद झाला की सावित्री आता डॉक्टर झाली आहे. परक्याचं धन नव्हे, तर स्वतःची ताकद. सावित्रीने स्वतःच्या धैर्याने समाजाला दाखवून दिलं की मुलगी परक्याचं धन नाही, तर ती स्वतःची ताकद असते. तिच्या यशामुळे गावातील इतर मुलींना प्रेरणा मिळाली. सावित्रीने आपल्या जीवनाचा अर्थ बदलला आणि मुलींच्या शिक्षणासाठी एक नवा अध्याय सुरू केला. ही कथा सांगते की परंपरा मोडून स्वप्नांना आकार देणाऱ्या मुलीचं आयुष्य कसं असतं. मुलगी म्हणजे परक्याचं धन हा गैरसमज कधीच सत्य नसतो. मुलगी ही कुटुंबासाठीही आणि समाजासाठीही एक अमूल्य संपत्ती असते. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. Thanks for watching my video. धन्यवाद.